आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. उपराष्ट्रपती आणि राज्यसभेचे सभापती जगदीप धनखड यांनी आज संसदेच्या सभागृहात नवनिर्वाचित सदस्यांना शपथ दिली. धनखड यांनी भीम सिंग परमार, जसवंत सिंग, सलाम सिंग, संगीता, नवीन जैन आणि डॉ सुधांशू त्रिवेदी यांना शपथ दिली. तिकीट वाटपाच्या चर्चेदरम्यान महायुतीत तेढ निर्माण होऊ नये म्हणून किरण सामंत यांनी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीतून माघार घेतल्याची माहिती मंत्री उदय सामंत यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. भाजपा नेते केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर पूर्ण ताकदीनं काम करू अशी ग्वाहीही सामंत यांनी दिली आहे. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्याची अधिसूचना आज जारी झाली. या टप्प्यात मराठवाड्यातल्या औरंगाबाद, बीड आणि जालन्यासह राज्यातल्या एकूण अकरा मतदारसंघांचा समावेश आहे. दरम्यान या मतदारसंघांमध्ये आजपासून नामनिर्देशनपत्र भरण्यास सुरुवात झाली आहे. उद्योजक राज कुंद्राच्या अठ्ठ्याण्णव कोटी रुपये किमतीच्या मालमत्तेवर सक्तवसुली संचालनालय अर्थात ईडीनं आज टाच आणली. यात राज कुंद्राची पत्नी अभिनेत्री शिल्पा शेट्टी हिच्या नावावर असलेल्या मुंबईतील जुहू परिसरातील सदनिका तसंच पुण्यातील बंगल्याचाही समावेश आहे. मनी लॉन्ड्रिंग कायद्यान्वये ईडीनं ही कारवाई केली आहे. अभिनेता सलमान खानच्या घराबाहेर गोळीबार केल्याच्या घटनेत हरियाणातून एका संशयिताला ताब्यात घेण्यात आलंय. त्यामुळे आतापर्यंत अटक केलेल्यांची संख्या तीन झाली आहे. सलमान खानच्या वांद्रे इथल्या गॅलेक्झी अपार्टमेंटबाहेर गोळीबार करण्याची घटना चौदा एप्रिलला घडली होती. स्पेस अर्थात ध्वनिक वैशिष्ट्य आणि मूल्यमापनासाठीच्या अत्याधुनिक पाण्याखाली वापरता येऊ शकणाऱ्या मंचाचं आज संरक्षण विभाग सचिव तसंच डीआरडीओचे अध्यक्ष डॉ समीर कामत यांच्या हस्ते उद्घाटन झालं. केरळमधील इदुक्कीमध्ये कुलमावू इथल्या अंडरवॉटर अकॉस्टिक संशोधन सुविधेत आयोजित कार्यक्रमात हे उद्घाटन झालं. या स्पेस मंचानं नौदल तंत्रज्ञानाच्या प्रगतीच्या मार्गातील महत्त्वाचा टप्पा ओलांडला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.